मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवूनच थांबणार, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शिवाजी चौकात प्रतिक्रिया. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे मोहोळ शहरात संवाद बैठकीच्या निमित्ताने सोमवारी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आले होते. यावेळी शिवाजी चौक येथे पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळेपर्यंत थांबणार नाही. मला तुरुंगात टाकून माझी चौकशी केली तरी हरकत नाही, असे ते म्हणाले. यावेळी मराठा बांधवांनी घोषणा दिल्या.
एकत्र येऊन आता जगाला दाखवा लागन 6 कोटी मराठी इथं आहेत आणि आता दे, नाही तर तो सुपडा साफ राजकीय करिअरचा.
जेलमध्ये देखील आम्ही आंदोलन करायची भूमिका आता घेतली. काय वाटतं नेमकं हे सरकार आपल्याला संदर्भात काय?
आता यांच्या हातात सत्ता आली, यांना जर मला लोकशाहीनं राहू द्यायचं नसेल, खोटे नाटे अहवाल बनवून मला जेलमध्ये टाकायचं असेल तर मला जेलमध्येच आंदोलन करावं लागेल, पण जातीसाठी मी हटणार नाही. मी मेलो बी तरी आरक्षण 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 हेच म्हणत राहणार आणि पोराच्या डोक्यावर आरक्षण ओबीसीतून घेऊनच गुलाल टाकणार.
तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही तयार केला का नाही?
चला धन्यवाद.
तुम्ही मेलो म्हणता किंवा जेलमध्ये गेला म्हणता, तर तुमचा उत्तराधिकारी तुम्ही कोण?
हे कोण आहेत? हे कोण आहेत?
तुमच्यासारखा दुसरा मनोज जरांगे नेतृत्व करणार जसं आज तुमचं
हे कोण आहेत? हे प्रत्येकात मनोज जरांगे, प्रत्येकात मनोज जरांगे.
दादा, आचारसंहिता
एक मराठा मनोज भैया तुम आगे बढ़ो, मनोज दादा.
आतापर्यंत तुमच्या आंदोलनाच्या
कालावधीमध्ये आपली भूमिका नेमकी कशी असणार? आचारसंहिता, आता आचारसंहिता 2 दिवसातच लागू शकेल, मग त्यावेळेस आपली भूमिका काय असणार?
आचारसंहितेमध्ये भूमिका
आणि तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना किंवा मराठा बांधवांना सांगितलं का गावबंदीच्या संदर्भातला हा आदेश कायमच राहील?
नाही आता गावामध्ये कुठे नाहीच आहे. आम्ही आमच्या घराला लावायला आम्हाला अधिकार आहे, आमच्या दाराला, आमच्या गाडीला, आमच्या मोटरसायकल लावायला आम्हाला अधिकार आहे. त्यांनी फक्त त्यांच्या हातात गृहमंत्री पद आहे म्हणून त्याचा गैरवापर करून आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लागलेत. बोर्डाचे साखळी उपोषणाला बसलेल्या जुन्या लोकांवरती 6-6 महिने, 4 महिन्यापूर्वी झालेल्या रास्ता रोकोचे गुन्हे आत्ता आहेत. त्या दिवशी माननीय न्यायालयाने सांगितलं 24 तारखेला, 23 तारखेचे निर्णय, 24 तारखेचे रास्ता रोको शांततेत करा, पुऱ्या राज्यात शांततेत झालेले. दुसऱ्या दिवशी सकाळी गृहमंत्र्याच्या आदेशानं गुन्हे दाखल झाले आहेत महाराष्ट्रात. म्हणून ही सगळी चौताळा चौतळी झाली. तुम्ही जाणून बुजून मराठ्यांना दहशतीखाली आणायला लागले, दडपशाही करायला लागलेत, म्हणून आम्ही दुसरं अस्त्र टाकलं. जे लोकशाही प्रमाण आहे ती ताकद आता आम्ही वापरणार आहेत. पुन्हा एकदा आम्ही एकत्र येण्याच्या तयारीत आहेत. मग तुम्हाला कळन कोण कोणाच्या मागे आहे. आणि राजकीय सुपडा साफ करायला मराठ्यांना वेळ लागणार नाही.
आगामी काळात देवेंद्र फडणवीस सत्तेत येतील का सर?
अहो पण ते मागं घेतले ना सगळे, 3 तारखेपर्यंत सगळे आंदोलन मागे घेतले, आता नवीन सुरू झाले दादा. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.